करावं लागतंय.
पातळ करावं लागतं. एखादी म्हणती आपली माय गेली, घेतलाच कप आणि मांडलाच, लय दुरून मांडी ती आणती ताली पक्कड, नाही तर मी आणती नाही उठायचीच. एखादी म्हणती
हा बघ, म्या कप दिलाय, पती साखर ढकलीलय.
ए पटांगणात खेळा लेकरांनी. मामाला सांग. एखादी म्हणती माय गेली पुढं रानात जाते, बापाला डबा करते, माईला डबा करून ठेवते, आणि मी आलेली माहिती झाली की टपकली हळूच आणि मला बी कर गई चहा.
आणखीन वाढेव की जरा मला फुल कप लागतो, मी बारीक कपात पितच नाही, मला हे फुल कप लागन.
बस ह्या गं, तू घागर घ्यायची नाही एखादी, दूध नाही.
अगं मग पाणी ढकल की त्यात जरा.
म्हणजे पिती का पाणीच निसतं? आणि सकाळीच आली असती रानात तर नसतं का ग?
बरं जाऊ दे.
मग स्वयंपाक करून ठेवला तर माझ्या जीवाला एखादी बार तरी आधार नव्हे का ग दिदी तुझा?
सकाळी काय करू? अगं मग मी तिथं केला होता, यायचं ना ग तू जेवायला. तिथं मी एवढं मोठं करून ठेवलं आणि तू आली नाही, म्हणली नाही, तरी मी केलं होतं.
एवढं मोठं आहे का तिथं पिठाचा पत्ता आहे का तिथं स्वयंपाकाचं कोणचं सामान? डबाच तुला इथून देते ग तुम्ही.
हा पण मी आज केलं ना.
आज केलं तुझी आशाच नाही भूक कशाला, पण तो इथं यायचं स्वयंपाक करायचा.
अगं तो तिथं यायचं, जेवण करायचं आणि मग इकडं यायचं.
बाई ती शिळी कुलपात होती काल घातलेली दोन जीवाची, ती शिळी उलशीक सोडायची दारात, तिथं लेकराला घेऊन बसायचं नडी वडीला. म्हणते बाय सुका दुखाला लेक असावा.
हम्म.
माय गेली आपली पुढं तर
एवढी साखर
म्हणजे तुझ्यासाठी पिऊ का फिक्काच मी? लय जिनं मुश्किल केलं बाबा ह्या पोरीने तुम्हाला.
बाई. न ग बाई, मला मी नाही पित चहा.
आता तितका मोठा टाकलेला कोण पिईन?
मला वाटलं बिना साखरेचा करायला लागलीस ग.
बिना साखरेचा करते, बिना साखरेचा चहा असतो का ग?
जाऊ दे मग, पितूच न ग मला आता.
आणि आता हे इतका मोठा घंगाळावर पाणी केला होतच म्हणे तीच बरोबर.
आता पीस तू, तूच पी दोन तीन कपामध्ये टाकून. हा
म्हणजे मला भाकरच खायला नको आता, भूक ठेवून तशा तरी दहा वाजत्या.
कशाला उगाच भाकरीला पुन्हा झटत बसायचे, भांडे भरवायचे ते.
तू आणलास का डबा करू?
नाही म्हणजे ह्या चहानीच भूक मरण ना, म्हणून म्हणलं.
हा नाहीतरी तू गेल्यावर स्वयंपाक करणार आहे लगेच म्हणशील माझा संध्याकाळचा डबा करून मी चहा पिणार आहे, शिळीमध्ये बांधणार आहे, मला उलशा कोंबड्या सोडायच्या त्या सकाळ. बाई कोंबड्याला खाऊ सांगितलं होता, आणलास का ग?
लक्षातच नाही.
ज्वारी टाकली बाय सकाळी किती मोठी संपून घेतली असून त्यांना पाणी सोडायचंय.
तू काल सांगितलं तर आज नाही ना सांगितलं.
असं आज मी कोणत्या कामात होते माहिती ना तुला?
मग माझ्या तरी कुठून लक्षात येईन, तूच नाही तिथं.
अंडे न्यायचं बरं लक्षात येतं, भरणे भरून.
ते दिसतेत ना फ्रीज मध्ये. तू फ्रीजच लपून ठेव बरं, म्हणजे अंड्याचा ताणच नाही.
मग तुला फ्रीज लपून ठेवलं तरी तू सगळ्या सांदी सांदीने खायच्या वस्तू चापीची ना घरात जाची आणि घेऊन जाची.
हम्म.
आता अंड्याला हात लावू नको, माझ्या त्या लेकराला द्यायची ते अंडे बीडला शिजर झाले लेकराचं आणि तिकडं अंडे द्यायचे सासून दोन तीन दिवसाचे.
हम्म, दे ना, मी दोन तीन दिवसांनी येते.
पुन्हा दोन तीन दिवसांनी, पण आता ह्या दोन तीन दिवसाचे राहून
ह्या दोन तीन दिवसाचे राहू दे, मग मी विकत आणून खाते तवा.
हो. तू तस तपली कशी बी खा बाई, तुला बारा महिने पुन्हा खायची तस त्या लेकराचं शिजर झाले उकरून खाईन. गावरान अंडे चांगले असतात खाल्लेले, टाके भरून येते तर.
हम्म.
तुझं तर काय रडगाणं चालूच आहे सदा.
पी मग.